Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक नवीन महत्त्वाची अशी आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आता ई के वाय सीला अखेर मुदतवाढ मिळालेली आहे आणि याची माहिती स्वतः मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. स्वतःच्या ट्विटर हँडलवरून ट्विट करून त्यांनी एक नोटीस दिली आहे. यामध्ये ई के वाय सीसाठी मुदतवाढ, त्याचबरोबर ज्यांना वडील नाहीत, पती नाहीत त्यांनी ई के वाय सी कशी करायची याचीही माहिती दिली आहे. तर या व्हिडिओमध्ये या संदर्भातली संपूर्ण सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात ई के वाय सी बाबत आता मुदतवाढ मिळालेली आहे आणि याची माहिती स्वतः आदितीताई तटकरे यांनी आपल्या स्वतःच्या ट्विटर हँडलवरून ट्विट करून दिलेली आहे. तर काय माहिती आहे ही आपण आता सविस्तर जाणून घेऊ. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana eKYC मुदतवाढ. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी अशी सूचना यापूर्वी देण्यात आल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती व इतर अडचणींमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करता आली नाही. याची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणींनी गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सी करण्याची अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची ई के वाय सी करावी व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी. या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सातत्यता आणि अखंडता कायम राहील. ज्या भगिनींना अद्याप ई के वाय सी पूर्ण केलेली नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी. म्हणजेच या अपडेटनुसार आता ई के वाय सी करण्याची अंतिम मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आलेली आहे.
म्हणजे ज्यांची ज्यांची ई के वाय सी झालेली नाही त्यांनी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपली ई के वाय सी करून घ्यायची आहे. आणि ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती नाहीत, हयात नाहीत किंवा घटस्फोट झाला आहे, त्यांनी काय करायचं आहे तर त्यांनी आपले स्वतःची ई के वाय सी करायची आहे. त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करायचे आहे आणि त्या पद्धतीने त्यांची ई के वाय सी पूर्ण होईल. तर अशा पद्धतीची ही अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. याचबरोबर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्री.